साकूर येथे प्रथमच सर्व सुविधायुक्त डॉक्टर समीर चौगुले यांचे हॉस्पिटल म्हणजे लाईफ केअर हॉस्पिटल. या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा आहेत जनरल मेडिसिन, एक्स रे सुविधा, digital ECG, pulse oximeter, electric traction, मधुमेह तपासणी व उपचार, आयुर्वेदिक उपचार, बालरोग चिकित्सा, त्वचारोग चिकित्सा, स्त्रीरोग चिकित्सा तसेच आपत्कालीन सेवा, नेबुलायझेशन, त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. तेव्हा आजच भेट द्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि महिरा मेडिकल, साकूर. पत्ता: ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर. उरण येथे लव जिहाद सारख्या भीषण षडयंत्राची बळी ठरलेल्या तरुणीला न्याय मिळावा, तसेच धारावी येथील बजरंग दलाचे कार्यकर्ते अरविंद वैश्य यांची अमानुषपणे निर्घृण हत्या केलेल्या धर्मांध जिहाद्यांना फाशीची शिक्षा दिली जावी, या मागणीसाठी सकल हिंदू संघटनांच्या माध्यमातून संगमनेर बसस्थानक परिसरात जिहाद्यांचा प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आले. तसेच वाढत्या असामाजिक घटनेबद्दल निषेध देखील करण्यात आला आहे. बघूयात ही निषेध सभा.
आपल्याला आपली स्वतःची लाज वाटली पाहिजे. इथं बसलेला प्रत्येक माणूस स्वतःचा व्हॉट्सअप चालवतो, बरोबर? प्रत्येकाकडे व्हॉट्सअप आहे का? प्रत्येकाला या ताईंचे फोटो आलेले असतील. काय अवस्था आहे चेहऱ्याची? चेहऱ्याची अवस्था काय, छातीची अवस्था काय, हाताची अवस्था काय आपण बघितली. ते फोटो बघितल्यानंतर जो माणूस संध्याकाळी झोपला असेल त्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे का आपण काय करतोय. हा भाऊ बजरंग दलचा कार्यकर्ता काय केलं? फक्त अवैध धंदे, अवैध धंद्याविषयी त्यांनी पोलिसांना फक्त कल्पना दिली की अशा अशा ठिकाणी अशा अशा धंदे चालतात, ते बंद करा, याच्याने समाजाला नुकसान होतंय. फक्त हिंदू समाजाचं नाही, एक समाजाचं नुकसान होतंय, पूर्ण भारतीयांचं नुकसान होतंय. त्यासाठी तो माणूस इथं उभा होता. त्यांनी पोलिसांना कंप्लेंट केली. काय झालं? हात तोडला गेला, हातावर वार आहे, मानेवर वार आहे, 17 वार आहे मानेवर, 17. एक साधा कांदा कापताना सुरा लागला का 3 दिवस बँडेज लावून फिरतो आपण. किती? 3 दिवस बँडेज लावून फिरतो. 17 वार ह्या बजरंगदलच्या कार्यकर्त्याच्या मानावर 17 वार आहे. काय केलं आपण? आज आपण सगळे एकत्र आलो आणि जमलो. काय म्हणे? भाऊला श्रद्धांजली, ताईला श्रद्धांजली. अरे कशाला श्रद्धांजली? आपलं कर्तव्य आहे, आपल्या घरी लव जिहाद हा प्रकार तिथं चर्चा झालीच पाहिजे. आपल्या घरातल्या मुलींशी, कॉलेज जाणाऱ्या मुलींना ते कल्पना आपण दिलीच पाहिजे का हे काय प्रकार असतात, त्याचे काय परिणाम होतात. आपण पहिलं बघितलं
तरी 10-15% असणारी जमात अनेक तऱ्हेचे अन्याय करते, अत्याचार करते.
आणि आम्ही ते सगळं स्वीकारतो, सहन करतो. आमच्या संभाजी महाराजांना 40 दिवस औरंगजेबानं एक एक अवयव तोडलेला आहे, 40 दिवस. तरी अजून या देशामध्ये औरंगजेबाचा फोटो मिरवणारी माणसं या देशामध्ये आहेत. दोष जो आहे तो आमच्यामध्ये दोष आहे. आम्ही जाती जातींमध्ये विभागलो गेलो. माळ्याला मारलं मराठ्याला आनंद होतो, ब्राह्मणाला मारलं सगळ्यांना आनंद होतो, मारवाड्याला मारलं आणखी आनंद होतो. आणि ही जी आपल्या मनातली जी जातीच्या संदर्भातली निष्ठा आहे ती धर्मनिष्ठेच्या संदर्भात गेली पाहिजे. सरकार कुठलं असलं या सरकारला मतांची गरज आहे. 26/11ला मुंबईवरती हल्ला झाला, 10 माणसं येतात आणि या 140 कोटींचा देश 72 तास वेठीला धरतात. हे केवळ 10 माणसांनी नाही केलं, त्यांच्या बरोबर या ठिकाणी मार्गदर्शन करणारी माणसं होती, त्याची चौकशी झाली नाही. का झाली नाही? याचं कारण हा मतांचा हिशोब आहे. हिंदू म्हणून आमची काय ओळख आहे? मुसलमान त्याची शिपतरी टोकी डोक्यावर घालतो. आमच्याकडं आमची ओळख काय आहे? अरे आमच्या कपाळावरती गंध असावा असं देखील आम्हाला वाटत नाही. आमची मुलगी जेव्हा शाळेत जाते, कॉलेजला जाते, तेव्हा तिच्या कपाळावरती कुंकू असलं पाहिजे. ही साध्या घटना आहेत. आम्ही मागे का पडलो याचा एक लक्षात घ्या. आम्ही आमची जी संस्कृती आहे ती संस्कृती सोडून दिली आणि आम्ही त्या ठिकाणी फक्त आमच्या गोष्टींची टिंगल टवाळी करायला आम्ही शिकलो. कशा करता जाताय दिंडीला, कशा करता जाताय यात्रेला, कशा करता जाताय देवळामध्ये, या सगळ्या गोष्टी आमचीच माणसं स्वतःला पुरोगामी म्हणणारी. अरे या देशाचे तुकडे होण्यापूर्वी सावरकरांना किंकाळी मारली होती. अरे सावध राहा, या देशाचे तुकडे होणार आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचं आम्ही ऐकलं नाही. बाबासाहेब आंबेडकर हा एकमेव मनुष्य होता.
मारायचं थोडं थोडं मुद्दे मुद्दे.
त्यांचं पुस्तक वाचा, थॉट्स ऑन पाकिस्तान किंवा Pakistan or partition of India, हे पुस्तक खरं म्हणजे आपल्या अभ्यासक्रमात असलं पाहिजे.
घेऊ का काही?
अरे जेव्हा हिंदुस्थान पाकिस्तान तुकडे झाले, 20 लाख माणसं कापली गेलीत, 20 लाख, 25-30 हजार महिलांच्या वरती अत्याचार झालेत. या महिला जेव्हा दिल्लीमध्ये आल्या आणि त्यांची मेडिकल करायची, त्या महिला म्हणल्या आमची मेडिकल काय करताय, आतापर्यंत आमची जेवढी विटंबना झाली त्याच्यापेक्षा आणखी विटंबना तुम्ही करणार आहात का?
हे पाप कोणाचं आहे? आम्ही फक्त म्हणतो साबरमती के संत तूने दिया किया कमाल, दी हमें आजादी बिना तख्त और ढाल. हे चुकीचं आहे. माणसं मारली गेली, 20 लाख माणसं कापली गेली त्यावेळेला. एका बाजूला आम्ही तिरंगी झेंडा फडकवीत होतो आणि दुसऱ्या बाजूला आमची सगळी माणसं रक्तबंबाळ होत होती. आई वडिलांच्या देखत मुलीवर बलात्कार होत होते, नवऱ्या देखत बायकोवर बलात्कार होत होते. पण आम्ही विसरून गेलो सगळे. हिंदूंना विसरण्याची सवय आहे. 2 वर्षानंतर पाकिस्तानचा पंतप्रधान लियाकत अली या देशामध्ये आला. आमच्या पंतप्रधानाने त्या लियाकत अलीचं स्वागत केलं आणि त्याच्यामध्ये अडचण येऊ नये म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकरांना जेलमध्ये टाकलं. या सगळ्या गोष्टी खरं म्हणजे आपण हिंदू वाचित नाही, आमचे धर्मग्रंथ वाचित नाही आम्ही, आमचा इतिहासही वाचित नाही आम्ही. आणि म्हणून आमच्या इतिहासामध्ये नेमकं वाईट काय घडलं याच्या संदर्भातल्या गोष्टी आम्हाला कळत नाही. आमचं वंदे मातरम, अरे वंदे मातरमचा जयघोष करीत भगतसिंग फासावर गेले, चाफेकर फासावर गेले, वासुदेव बळवंत फडके त्या ठिकाणी वासुदेव बळवंत फडक्यांच्या जीवनावरती जे चरित्र दिलं गेलं त्या चरित्रातून वंदे मातरमचा उदय झाला. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशातल्या काही लोकांनी आग्रह केला, आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही. राष्ट्रगीताचा दर्जा देखील वंदे मातरमचा आम्ही काढून टाकला. त्याही वेळेला हिंदू समाज जो आहे तो हिंदू समाज झोपलेला होता, हे आपण समजावं.
आज जी आपली भगिनी जिच्यावरती अमानुषपणे अत्याचार करून तिला मारलं गेलं, अशा या जिहादी प्रवृत्ती आपल्या संगमनेरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात या जिहादींचा उद्रेक चालू आहे. याबाबत सुद्धा आपल्या हिंदुत्ववादी संघटना ज्या आहेत, बजरंग दल आहेत, यांच्या माध्यमातून नेहमी संगमनेरमध्ये काम चाललंय. पण कुलदीप शेठ, एक विनंती राहील का आपल्याला गावागावामध्ये थोडं जादा लक्ष द्यावं लागेल. संगमनेर सारख्या ठिकाणी आज बांगलादेशातून लोक येऊन राहत आहे. पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे का संगमनेरमध्ये जे बांगलादेशी आलेत त्यांचा बंदोबस्त तुम्हाला करता येत असेल तर तुम्ही करा, नाही तर मग आम्हाला आमच्या पद्धतीने करावं लागेल. यापुढे कुठल्याही पद्धतीने यांची दादागिरी, दहशत खपवून घेतल्या जाणार नाही. त्या लोकांना जर त्यांच्या धर्माचा अभिमान आहे तर हिंदू म्हणून आम्हाला सुद्धा आमच्या धर्माचा अभिमान आहे. यापुढे कुठल्याही परिस्थितीत बाहेर अत्याचार झाल्यावर संगमनेर सारख्या ठिकाणी असे निषेध सभा घेऊन किंवा या करून उपयोग नाही. आम्ही तुमच्या आदेशाची वाट पाहू. आम्ही हिंदू म्हणून नेहमी तुमच्या बरोबर राहू. त्या जी आपली भगिनी होती तिला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.